नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये सध्या फ्रूट फ्लाय म्हणजे फळमाशी या किडीमुळे खूप नुकसान होत आहे. त्याच्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. त्याच्यावरती कसं नियंत्रण करायचं, ही कीड कशा प्रकारे आपल्या पिकामध्ये नुकसान करते हे पण याच्यामध्ये माहिती घेणार आहोत. जे शेतकरी नवीन असतील आपल्या यूट्यूब चॅनलसाठी त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करावा. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोमधली जी फळमाशी आहे फ्रूट फ्लाय, त्याची पहिल्यांदा लाईफ सायकल काय आहे ते समजून घ्या. त्याच्यामध्ये पहिल्यांदा अंडी म्हणजे अंडी अवस्था आहे, अंडी अवस्थेतून त्याची आळी बाहेर पडते, त्याच्यानंतर फर्स्ट इन्स्टार, सेकंड इन्स्टार अशा पद्धतीने त्याची एक एक स्टेप पूर्ण होऊन त्याच्यानंतर ती कोशावस्थेत जातं आणि कोशावस्थेनंतर त्याचा ॲडल्ट म्हणजेच पतंग होतो. याच्यामध्ये या चार स्टेज खूप महत्वाच्या आहेत, अंडी, आळी, कोशावस्था आणि पतंग. याच्यानंतर जी पुढची प्रक्रिया अशी आहे की याच्यामध्ये नर आणि मादी हे दोन वेगवेगळे पतंग असतात आणि या दोघांचं मिलन झाल्यानंतरच जी मादी पतंग आहे ती पुढच्या पिढीसाठी अंडी घालायचं काम करते. याच्यामुळं त्यांचं मीटिंग होणं गरजेचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला नियंत्रण कसं करायचं हे समजून घेता येईल. आता ही जी फळमाशी आहे ही नुकसान कुठल्या फळावरती करतं, ज्या फळांना लाल रंग आलेला असतो, जी फळं चांगल्या प्रकारे पिकलेली असतात किंवा पिकण्यासाठी तयार झालेली असतात, ज्यावेळेस फळावरची जी स्किन आहे आणि त्याचं जे आवरण आहे ते थोडंसं मऊ झालेलं असतं, जेणेकरून त्याच्यामध्ये त्याला अंडी घालण्यासाठी त्याची ओव्हिपॉझिटर साईट म्हणजे त्याची सुईसारखं जे टोक आहे ते आतमध्ये खुपसता येईल. अशा पिकलेल्या फळामध्ये ही मादी पतंग त्याच्यामध्ये अंडी घालण्यासाठी ओव्हिपॉझिटर साईट त्याची सुईसारखं टोक आहे ते आतमध्ये खुपसतं आणि त्याच्यामध्ये आतमध्ये अंडी घालतं. साधारण 0.002 1 ते 2 सेंटीमीटर एवढ्या खोलीमध्ये त्याची अंडी घातली जातात. या एका वेळेस ते 3 ते 4 अंडी, कधी कधी 5 ते 6 देखील अंडी याच्यामध्ये घातली जातात. याच्यानंतर त्या भागामध्ये ज्यामुळे होल पडलेलं असतं त्याच्यामुळं ही जागा बाहेरच्या वातावरणासाठी ओपन होते आणि त्या ठिकाणी सेकंडरी इन्फेक्शन फंगस होऊ शकतं किंवा पाणी पकडलं जातं आणि त्याच्यामुळे तिथली जी स्किन आहे ती बिलबिलीत होते आणि त्या बिलबिलीत झालेल्या जागेवरती 2 ते 3 दिवसामध्ये अंड्यामधून जी आळी बाहेर पडते ती आळी त्याला खाण्यासाठी त्याला त्या ठिकाणी चांगला बिलबिलीत किंवा मऊ मऊ फळाचा भाग खायला मिळतो आणि तिथून पुढे त्यांचं काम चालू होतं. आणि त्या ठिकाणी मग त्या फळाच्या ज्या ठिकाणी होल पडले त्या ठिकाणी पाणी जातं, तो फळ नासतं, सडतं आणि ते फळ गळून पडतं. अशा प्रकारे आपलं याच्यामध्ये नुकसान होऊ शकतं. ही जी फळमाशी आहे ती कोणत्याही प्रकारे फळातला कोणताही भाग खात नाही किंवा पानामध्येही कुठंही फिडिंग करत नाही, परंतु ही फक्त अंडी घालण्यासाठी आपल्या शेतामध्ये चांगली जागा शोधत असते आणि तिची चांगली जागा म्हणजे आपलं पिकलेलं टोमॅटोचं फळ आहे. आता हे ह्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी आपल्याला काय करायचं, या फळमाशीला आपल्या शेतामध्ये येऊन आपल्या कोणत्याही फळावरती तिला अंडी घालून द्यायचं नाही, एवढंच आपण त्यासाठी काम करू शकतो. आणि याच्यासाठी आपल्याला उपाययोजना करताना पहिला जो बायोलॉजिकल कंट्रोल आपण म्हणतो, याच्यामध्ये तुम्ही बायोलॉजिकल कंट्रोलमध्ये जे जैविक कीटकनाशक आहेत याची फवारणी करू शकता, ज्याच्यामुळे त्याचे इन्फेक्शन होऊन ते माशी मरेल किंवा ती आपल्या शेतामध्ये येणार नाही. दुसरं, याच्यामध्ये जे कल्चरल प्रॅक्टिसेस आहेत हा पण खूप महत्त्वाचा भाग आहे. कल्चरल प्रॅक्टिसेस म्हणजे आपण काय काम करू शकतो याच्यासाठी. जी फळं पिकलेली आहेत, जी इतर किडींमुळे किडलेली आहेत, जी किंवा खराब झालेली फळं आहेत, ती आपण तशी शेतामध्ये पडून देतो आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा हिला अंडी घालण्यासाठी जी जागा आहे ती भेटते. त्याच्यामुळे अशी फळं गोळा करणं आणि 50 सेंटीमीटर खोलीपर्यंत मातीमध्ये गाडून टाकणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतरनं जे आपण याच्यामध्ये फेरोमोन ट्रॅपच्या मदतीने सुद्धा याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण करतो आणि हाच सगळ्यात चांगला पर्याय आहे. फेरोमोन ट्रॅप जे आहे याच्यामध्ये नर पतंगाला अट्रॅक्ट करणारा त्याच्यामध्ये गंध असतो आणि त्याच्यामुळं याच्यामध्ये नर पतंग अट्रॅक्ट होऊन त्याच्यामध्ये अडकले जातात आणि मारले जातात. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये अंडी घालण्यासाठी आपल्याकडे फिमेल म्हणजेच मादी पतंग अंडी घालणार आहे आणि त्याच्यामुळे आपलं नुकसान होणार आहे, आपण नराला पकडून काय करायचं. पण सगळ्यात सुरुवातीला जो मी लाईफ सायकल मधला मुद्दा सांगितला त्याच्यामध्ये हे सगळ्यात महत्वाचं आहे की नर आणि मादी कीटकाचं मिलन झाल्याशिवाय मादी कीटक अंडी घालण्याचा निर्णय घेत नाही, कारण त्या अंडी घालण्याला कोणताही अर्थ राहत नाही जर त्यांचं मिलन झालेलं नसेल तर. त्याच्यामुळं जोपर्यंत नर आणि मादीचं मिलन होत नाही तोपर्यंत मादी कीटक आपल्या टोमॅटोच्या फळामध्ये येऊन अंडी घालणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त नर कीटक या फेरोमोन ट्रॅपच्या मध्ये पकडायचे, त्यांचं तिथंच त्यांना नियंत्रण करायचंय. जवळजवळ 80 ते 90% नर कीटक ह्याच्यामुळे पकडल्यामुळं अंडी घालण्याचं प्रमाण आपोआप कमी होऊ शकतो. कधी कधी 100% पर्यंत आपण नर कीटक याच्यामुळे पकडून आपल्या शेतामध्ये एकही मादी अंडी घालणार नाही याचं आपण का बंदोबस्त करू शकतो. ह्याच्यामध्ये गैरसमज असे आहेत की दुसऱ्याच्या शेतामधले फळमाशीचे कीटक आपल्या ह्या ट्रॅपमध्ये येऊन अडकतील, असं काहीही होत नाही. जे त्याच्यामधली जी रेंज असते याच्यानुसारच होतात. दुसरं, बरेचसे शेतकरी हे असे जे ट्रॅप लावतात ते फक्त शेताच्या चारी बाजूनी कडनीच म्हणजे बॉर्डरवरती सैनिक उभा केल्याप्रमाणेच लावतात. तसंही नाही करायचं. शेतामध्ये आपल्याला झिगझॅग पद्धतीने व्यवस्थितरित्या 5 ते 6 जे फेरोमोन ट्रॅप असतील फ्रूट फ्लायसाठी हे लावणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये हे नर कीटक अडकतील. दुसरं, याला केमिकली पर्याय जो फवारणी आपण कोणती करू शकतो. केमिकल पर्यायामध्ये आंतरप्रवाही कीटकनाशक फवारून याच्यामध्ये फायदा होत नाही. फक्त नर आणि मादी यांचं मिलन होणार आहे त्याच्या वेळेस आपण त्याच्यामध्ये डिस्टर्बन्स तयार करणारी कीटकनाशकं जर फवारली तर आपल्याला याच्यामध्ये फायदा मिळतो. म्हणजे याच्यामध्ये उग्रवास येणारी जी औषध आहेत याच्यामुळे याच्यामध्ये डिस्टर्बन्स येऊ शकतो. अशी औषधं आपण मारायची. मग याच्यामध्ये कुठलं आहे, धानुका कंपनीचा धानुसान आहे, त्याची आपण फवारणी करू शकतो. लॅमडा सायरोथ्रिन कंटेंट असलेलं जे म्हणजे सिंजेंटा कंपनीचं जे कराटे येतं ते आपण याच्यामध्ये फवारू शकतो. फेंडॉल हे देखील कीटकनाशक याच्यामध्ये आपण फवारू शकतो. यांचा उग्रवास येतो, त्याच्यामुळे यांच्या नर आणि मादीच्या मिलनामध्ये डिस्टर्बन्स तयार होऊ शकतो किंवा अति उग्रवासामुळे ही मादी कीटक आपल्या शेतामध्ये येणार नाही, याची फवारणी करून आपण नियंत्रण मिळवू शकतो. अधिक माहितीसाठी FruitwalaBagayatdar आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा किंवा आपलं स्क्रीनवरती जो नंबर आहे याच्यावरती संपर्क.